अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. जगाचा राजा शंकर माझा आहे हा साधा भोळा. जगाचा राजा शंकर माझा आहे हा साधा भोळा. माझ्या पार्वतीचा वर देव शिवशंकर. माझ्या पार्वतीचा वर देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. महालवाडी सुंदर मंदिर नको हा फुलहार. महालवाडी सुंदर मंदिर नको हा फुलहार. खुश बेलाच्या पानावर देव शिवशंकर. खुश बेलाच्या पानावर देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. डोक्यावर गंगा भाळी चंद्रमा हातात त्रिशूळ. डोक्यावर गंगा भाळी चंद्रमा हातात त्रिशूळ. कोणी म्हणे त्याला गंगाधर देव शिवशंकर. कोणी म्हणे त्याला गंगाधर देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. गळ्यात घाली सर्पमाळ भस्म लावितो उरा. गळ्यात घाली सर्पमाळ भस्म लावितो उरा.
अंगी शोभतो व्याघ्रांबर देव शिवशंकर. अंगी शोभतो व्याघ्रांबर देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. देवाचा देव महादेव देव तू खरा देव. देवांचा देव महादेव देव तू खरा देव. भक्त हात जोडितो तुला देव शिवशंकर. भक्त हात जोडितो तुला देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. धन्यवाद.